नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शेतवत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीस, वार गुरुवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज कांद्याचे उच्चांकी बाजारभाव काय पाहायला मिळतात हे आपण पाहणार आहोत. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आपल्या फेसबुक आणि इंस्टाग्रामला फॉलो करायला विसरू नका. तर चला तर पाहू की आज कांद्याचे उच्चांकी बाजारभाव काय पाहायला मिळतात. कांद्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये कांद्याची आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दरही आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये स्थिर असलेले पाहायला मिळतात. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये कांद्याचे दर जे आहे ते बत्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. सरासरी कांद्याचे दर जे आहे ते पंचवीस ते अठ्ठावीस रुपयापर्यंत सरासरी मार्केटमध्ये जवळजवळ पन्नास ते साठ टक्के विक्री होणारी या ठिकाणी आपल्याला पंचवीस ते अठ्ठावीस रुपयाच्या दरम्यान या ठिकाणी आपल्याला कांद्याचा दर पाहायला मिळते. तर चांगल्या टॉप क्वालिटीमध्ये बत्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. तर क्वालिटीबरोबर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये कांद्याची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर हलके माल जे आहे ते साधारणतः अठरा ते बावीस रुपयापर्यंत देखील आपल्याला कांद्याचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार दर जे आहे ते वेगवेगळे पाहायला मिळतात. तर लहान साईजमध्ये साधारणतः गोलटी कांद्यासाठी अठरा ते बावीस रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता, गोलटी कांद्याचे दर जे आहे ते साधारणतः स्थिर असलेले पाहायला मिळतात. त्याचबरोबर मार्केटमध्ये आवक देखील आपल्याला मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये आपल्याला स्थिरता पाहायला मिळते.